जायकवाडी विभागाची जी अतिक्रमण मोहीम चालू आहे आणि आज या ठिकाणी राहुलनगर असेल, संजयनगर असेल, राजीवनगर असेल, दालवाडी असेल, हा भाग आपला ग्राम कातपूर ग्रामपंचायतला जोडलेला भाग आहे. या ठिकाणी जायकवाडीने त्यांचे शासकीय क्वार्टर्स जे होते, निवासस्थान होते, त्या ठिकाणी कारवाई केली. हे आपण समजू शकतो का त्यांची ती शासकीय मालमत्ता होती. पण या आपल्या चारी नगरमध्ये या ठिकाणी कातपूर ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याच्या माध्यमातून भौतिक सुविधा या ठिकाणी दिलेल्या आहे. रस्ते असतील, पाणी असेल, लाईट असेल, ड्रेनेज असेल, घरकुल असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, ह्या चारही नगरमध्ये या ठिकाणी दिलेले आहे. आणि या ठिकाणी मी काल ज्यावेळेस नागपूरला होतो, मी सर्वांना व्हिडिओ कॉलद्वारे सांगितलं का या ठिकाणी आपण कुठली भूमिका घेऊ नका. त्या ठिकाणी जगदाळे साहेबांशी मी संपर्क साधला, तहसीलदार साहेब असतील, तहसीलदार मॅडम असतील, कार्यकारी अभियंता असतील, या ठिकाणी जगदाळे साहेबांना सांगितलं म्हणून त्यांनी कारवाई या ठिकाणी थांबवली. मी आता या ठिकाणी आता जायकवाडी फाट्यात सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, यांना सूचना दिली आहे का या ठिकाणी आपण कुटुंबनीय सर्वे करा. उदाहरणार्थ राहुलनगर असेल, या ठिकाणी किती कुटुंब वास्तव्य करतात, या ठिकाणी आपण किती सुविधा दिलेली आहे, किती घरकुल दिलेले आहे, किती लोकांच्या वैयक्तिक मालमत्ता आहे. संजय नगरमध्ये तसंच, दालवाडीमध्ये त्या ठिकाणी तसंच, राजीवनगर असंच, या चारही नगरमध्ये ग्रामपंचायतीने कुठली कामं केलेली याचा आपल्याला सविस्तर प्रस्ताव बनवून या ठिकाणी ह्या जागा नियमाकुल झाल्या पाहिजे. तुम्ही नियमाकुल नसेल करणार तर आम्हाला जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी घरं शासनाने बांधून दिले पाहिजे. ही आपण दोन्ही मागणी त्या ठिकाणी करणार आहोत. कारण की या ठिकाणी मला कळतंय जगदाळे साहेब ही अतिक्रमण कारवाई सुरू झालं, विरोधकांनी बी कुठपर्यंत विरोध करावा आणि कुठपर्यंत आरोप करावे याला देखील मर्यादा आहे. संत बाबा या ठिकाणी सांगितलं की ही जागा मोकळी करून भुमरे साहेब घेणार. अरे इथं लोकांचं संसार उद्ध्वस्त होते, आपण राजकारण कुठं करावं, आरोप कुठं करावं याचं देखील आपल्याला भान असलं पाहिजे. या ठिकाणी या नागरिकाच्या, महिला भगिनीच्या, माता भगिनीच्या पाठीशी आपण गंभीरपणे उभं राहिलं पाहिजे, त्याला धीर दिला पाहिजे. हे वक्तव्य आपले असले पाहिजे. या ठिकाणी आपल्याला नियमाकुल कसं करायचं, कारण की आपण या ठिकाणी विधानसभेत मला या व्यासपीठावर मी उपस्थित होतो आणि आपण मागणी केली होती आमच्या जागा नियमाकुल झाल्या पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी मागणी केली होती. आपल्या खात्री देतो, हा विलास भुमरे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, तुमच्या घराला धक्का सुद्धा लागू देणार नाही याची खात्री या ठिकाणी देईल. या ठिकाणी आपण दलित वस्ती अंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केलेला आहे. आपल्याला आता रितसर प्रस्ताव या ठिकाणी करायचा आहे. प्रत्येक कुटुंबाचा सर्वे करून त्या ठिकाणी आपल्याला नियमाने समजा उदाहरणार्थ जाधव परिवार असेल, याने घरपट्टी भरलेली असेल, लाईट बिल असेल, आपल्याकडे जो जो पुरावा या ठिकाणचा असेल तो आपण रीतसर अर्ज करून ग्रामपंचायत असेल, तहसील असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, आपण सर्वांनी संयुक्त प्रस्ताव त्या ठिकाणी तयार करायचा आहे आणि निश्चित हा प्रस्ताव घेऊन आपण शासन दरबारी याला मान्यता मिळवून घेऊ. आपण दोन प्रस्ताव त्यांच्या समोर ठेवणार. एक तर आमचं हे नियमाकुल करा, जर हे नियमाकुल नसेल करत तर आपल्याला जागा उपलब्ध करून शासनानेच घरं बांधून द्या. हे दोन प्रस्ताव आपण हे शासनासमोर ठेवणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. आणि ती कारवाई चालू होती जगदाळे साहेब, आपण ही कारवाई थांबा, कारण की आम्हाला ग्रामपंचायतला सर्वे करायला एक महिन्याचा अवधी लागेल. हा अवधी मिळाल्यानंतर आम्ही नियमाकुलचा प्रस्ताव टाकतो. तोपर्यंत तुमचं माझे जोपर्यंत समोर समोर भेट होत नाही तोपर्यंत कुठलीच कारवाई या ठिकाणी चारी नगरवर झाली नाही पाहिजे, या सूचना माझ्या या ठिकाणी राज्यात. आणि ग्रामपंचायत ग्रामसेवक सरपंच असतील, सरपंच सरपंच कुठे गेले? सरपंच आणि ग्रामसेवक तुम्ही प्रत्येक कुटुंबाचा त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्वे करून ग्रामपंचायतची या ठिकाणी ग्रामसभा तात्काळ बोलून घ्या आणि ग्रामसभा या ठिकाणी घ्या. ज्यांच्याकडे जे कागदपत्र असतील, त्यांचे अर्ज असतील, इथं बसून ग्रामसभेमध्ये ठराव करा नियमाकुलचा आणि या ठिकाणी ग्रामसभा घ्या. आज ग्रामसभेचं पत्र त्या ठिकाणी काढा, म्हणजे सात दिवसांनी आपल्याला ग्रामसभा घेता येईल, या देखील माझ्या सूचना आहे. आणि या ठिकाणी लोक येतील, अनेक बोलतील, पण या ठिकाणी कोणावरती विश्वास ठेवू नका. आपल्याला रितसर मार्गाने जाऊन त्या ठिकाणी आपल्याला आपला हक्क त्या ठिकाणी घराचा शासन दरबारी भांडून घ्यायचा आहे, कारण की या ठिकाणी कुठलं वेगळं वळण लागायला नको, ही देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणून माझे सर्व चारीवासियांना, नगरवासियांना माझी विनंती आहे का कुठली काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट माझे संपर्क साधा. या ठिकाणी कोणी येईल, खोटे आश्वासन देतील, याच्या बोल आपला बळी पडू नका, कारण की आपल्याला आपल्या ह्या जागा हक्काने आपल्या नावावर झाल्या पाहिजे किंवा शासकीय योजना राबवली गेली पाहिजे. हे दोन प्रस्ताव आपल्याला शासन दरबारी त्या ठिकाणी घेऊन जायचे. म्हणून माझी विनंती आहे का ह्यो जे काल प्रकार घडला होता या प्रकाराला आपण भयभीत न होता या ठिकाणी जी अतिक्रमण मोहीम होती ते आपण थांबवण्याची प्रशासनाला त्या ठिकाणी सूचना दिली आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणी काळजी करू नका.
आणि येणाऱ्या काळात निश्चित आपल्या पाठीशी खंबीरपणे त्या ठिकाणी मी उभा राहील आणि आपल्याला कुठला अन्याय होणार नाही हा देखील मी प्रयत्न त्या ठिकाणी कराल. आणि या ठिकाणी आज इरिगेशन असेल, तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, पंचायत समिती असेल, यांची देखील मी संयुक्त बैठक त्या ठिकाणी पैठणला बोलावलेली आहे. आज देखील बैठकीत त्यांना सूचना देतो, पण आपल्या या ठिकाणी खात्री देतो काही अतिक्रमण मोहीम आज थांबवली गेलेली आहे, त्याच्यामुळे कोणी काळजी करू नका. फक्त आपल्याकडे जे कागदपत्र, रावसाहेब दादा पुढे या ना, सगळ्यांना होते ना, त्या सगळ्यांना या ठिकाणी आपण जे जे कागदपत्र असतील ते द्या. नाही कुठलं नसेल तर अर्ज द्या. आम्ही इतके वर्षापासून इथे राहतो, एवढाच अर्ज देऊन टाकायचा ग्रामपंचायतला. या ठिकाणी आपल्याकडे जसं ते आत्ता मावशी सांगितलं माझ्याकडे कुठला कागद नसेल, ठीक आहे, आपल्याकडे कुठला कागद नसेल तर आपण स्वतः त्या ठिकाणी हमी पत्र दिलं पाहिजे का आम्ही ह्या जागेवरती इतके इतके वर्षापासून वास्तव्य करतो, हे तो अर्ज आपण करणं कर्तव्य आहे आपलं. म्हणून मला सांगायचं का या ठिकाणी आपण भयभीत न होता आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहोत, त्यामुळे आपल्याला कुठली काळजी करण्याची गरज नाही. आणि जी अतिक्रमण मोहीम होती ती थांबवली गेलेली आहे. फक्त आपल्याला आता कागदपत्रांनी लढा लढायचं आहे. आपण या ठिकाणी मला वाटतं दीपक मोरे सर आलेले का? दीपक मोरे सर देखील नागपूरला आले होते, त्यांना देखील आपण कोर्टात पाठवलेले आहे. म्हणजे आपण कोर्टात देखील हे भांडण घेऊन गेले, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आपण कोर्ट लढाई आणि शासनाची लढाई हे दोन्ही लढाई लढून तुमच्यात कुठला अन्याय होणार नाही, याची जबाबदारी ही विलास भुमरेची राहील. कारण की विधानसभेला मी तुम्हाला शब्द दिला होता, आपण मागणी केली होती, या ठिकाणी मागणी केली होती आपण आमचे पी आर कार्ड झाले पाहिजे आणि विधानसभेत मला तुम्ही मला आशीर्वाद दिला आहे आणि त्या आशीर्वादाची ऋण फेडायची जबाबदारी आता माझी आली आहे, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. निश्चित या ठिकाणी जा.
धन्यवाद बापू, तुम्ही दिलेला शब्द आज तू धन्यवाद बापू, तुम्ही जो आम्हाला दिलेला शब्द तुम्ही पाळला. मतदानाच्या अगोदर मी सांगितलं होतं तुम्ही की ठीक आहे, मी पी आर कार्ड तुमच्या नावावर देईन. तुम्हाला आमच्या एरियामधून या आमच्या वार्डमधून भरपूर मतदान मिळालं, लीड मिळाली आणि आम्ही कोणाच्याही भूलतापीला बळी पडणारे नाही. आम्ही सदैव बापू तुमच्या पाठीशी राहू अशी आम्ही ठामपणे सांगतो. जय भीम, जय भारत, जय जय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं. आणि बापू हे जे शब्द आहेत ते आपल्याला दिलेले आहेत, तरी बी कोणी जर अफवा फैलवत असतील तरी कोणी न जुमानता आपण सर्वांनी बापूच्या पाठीशी राहायचं एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आता ग्रामसभा ही आपल्याला अतिक्रमण नियमांकन करण्यासाठी ग्रामसभा लावणार आहे. नंतर त्या ठिकाणी म्हणतात मला घरकुल नाही मिळालं, माझं राशन कार्ड नाही मिळालं, माझे हे लाभ नाही मिळाला. फक्त ग्रामसभेमध्ये माझ्याकडं घराचे हे कागदपत्र आहे, मी इतक्या वर्षापासून वास्तव्य या ठिकाणी करतो. आपल्याला त्यावेळेस विषयावर ते ग्रामसभा अतिक्रमण नियमांकनसाठी आणि आपण ग्रामसभेत देखील तेवढाच विषय टाका आणि व्यवस्था टाका. त्या ठिकाणी तहसीलला देखील यांचे राशन कार्ड असेल, तुम्ही स्वतः तीन चार दिवस या भागात लक्ष द्या, नाना असतील या भागात लक्ष देऊन काय काय कागदपत्राची तहसीलमधून पूर्तता करता येईल, ग्रामपंचायतला तुम्ही देखील लक्ष घालून या ठिकाणी मदत करा ही विनंती. जगदाळे साहेबांचं या चारी नगरावरती विशेष प्रेम आहे करा आणि जगदाळे साहेब ग्रामसभेला देखील राहते, पण जगदाळे साहेबांनी सर्वांच्या वतीनं जगदाळे साहेबांचे आभार मानतो, त्यांनी अतिक्रमण थांबवले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
अ, बापू बापू याच्यानंतर बापू याच्यानंतर संजय नगर येथे संजय नगर येथील जनतेने वीस फूट रोडचं अतिक्रमण काढलेलं आहे. संजय नगरला भेट भेट देणार आहे.